येऊनी वऱ्हाडी, येऊनी वऱ्हाडी बैसलो टेकडी.
येऊनी वऱ्हाडी बैसल्या टेकी, येऊनी वऱ्हाडी बैसल्या टेकी.
कोण तो नवरा नाही वळखी, कोण तो नवरा नाही वळखी, मी कोणाची मज सांगा कोणी, मी कोणाची मज सांगा कोणी.
सुंदर प्रमाण दिलं महाराजांनी. येऊनी वरडणी बैसल्या कोण तो नवरा नाही ओळखीला.
टेकडी, नाही वळखी.
बरं, जो कामाचा आहे तो ओळखला नाही आणि जो कामाचा नाही ते आधीपासूनच मिस कॉल चालू, मेसेज चालू, साखरपुडा झाला नाही तो काय. आणि जो कामाचा आहे तो आयुष्यात कधी लक्षात आला नाही. म्हणजे मरक्या नवऱ्याचा जो संसार आहे त्याचा सुख नाही, पण खरा नवरा मगाशी सांगून गेलो कोण, एक धरीला चित्तीन म्या रखुमाईचा पती. मग अजून तुम्हाला मुद्दा सांगितला, सांगायचं राहून गेलो, पती कोण, तो भगवान परमात्मा. मग त्याचं स्वरूप सुद्धा दोन प्रकारचं आहे. काय, विठेवरती उभा तो सगुण स्वरूपात आहे आणि जो दुसरा देव आहे तो निर्गुण स्वरूपामध्ये. एक सगुण आणि एक निर्गुण. सगुण डोळ्यानं दिसतो आणि निर्गुण डोळ्यानं दिसत नाही.
निर्गुण निराकार देवा
माहुर माझे निर्गुण निराकार देवा माहुर माझे.
सगुण सांगावया आर्य माई माझना. सगुण सांगावया आर्य माई माझना.
निर्गुण निराकार
दादा माहुर माझना.
निर्गुण निराकार
दादा माहुर माझना. निराकार दादा माहुर माझना. निर्गुण निराकार दादा माहुर माझना.
निर्गुण निरंकार दादा माहुर माझे गाव. mauli सांगता देवा, अरे तुझं सगुण म्हणो की निर्गुण रे, सगुण निर्गुण एक गोविंद रे. देवाचा देवाचा स्वरूप दोन प्रकारचे, एक सगुण आहे आणि दुसरं निर्गुण आहे.
उठू नका, उठू नका.
आता तुम्हाला मी स्पष्टपणे एका वाक्यात सांगतो, सगुण काय आणि निर्गुण काय, सगुण काय निर्गुण काय. बारक्याने विचार करा, हा मायबी दिसतोय हा सगुण आहे, मायबी दिसतो हा सगुण आहे, पण गुण आहे सांगा कुठे कुठे? या वायर मध्ये दिसतो का डोळ्यांना? दिसत नाही.